होतं की त्यांनी डायरेक्ट कैचीनं अं, त्याचा हेडकॅच न करता डायरेक्ट कैचीनं त्यांनी पकडण्याचा प्रयत्न केला होता आणि डायरेक्ट साप त्यांना बाईट झाली, म्हणजे बोटाला चावला. त्यामुळे लक्षात घ्या की जाळीत अडकलेला साप काढत असताना अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपली सुरक्षा बघून आपली काळजी घेऊन त्याला पकडलं पाहिजे. अन्यथा जर तुम्हाला त्यातली माहिती नसेल तर अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. बघा, अनुभवी जरी सर्पमित्र असला तरी त्याला धोका होतोय, लक्षात घ्या. साप कोणाचा सक्का नसतो, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि मगच पकडा. नसेल तर अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका.
म्हटलं बा आले बा.
तर नमस्कार मित्रांनो, बघा Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोचलेलो आहे बघा भवानीनगर कुंडल रोडचं. तर एक महत्त्वाचा विषय म्हणजे एका जाळीमध्ये एक स्पॅक्टिकल कोबरा आहे, अतिशय विषारी असणारा हा नाग जातीचा साप आहे. तर बघा मित्रांनो की नाग जातीचा साप ज्या वेळेला जाळीमध्ये अडकत असतो त्यावेळेला तो खूप ऑलरेडी घाबरलेला असतो आणि तो घाबरून अटॅक करण्याची शक्यता जास्त असते. बघा आत्ता बघा दोन दिवसापूर्वी आपले झारखंडचे मुरलीवाला हौसला म्हणून एक सर्पमित्र आहेत, त्यांना बघा जाळीत अडकलेला साप काढताना बघा दंश झाला होता. कारण काय झालं होतं की त्यांनी डायरेक्ट कैचीनं त्याचा हेडकॅच न करता डायरेक्ट कैचीनं त्यांनी पकडण्याचा प्रयत्न केला होता आणि डायरेक्ट साप त्यांना बाईट झाली, म्हणजे बोटाला चावला. त्यामुळे लक्षात घ्या की जाळीत अडकलेला साप काढत असताना अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपली सुरक्षा बघून आपली काळजी घेऊन त्याला पकडलं पाहिजे. अन्यथा जर तुम्हाला त्यातली माहिती नसेल तर अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. बघा, अनुभवी जरी सर्पमित्र असला तरी त्याला धोका होतोय, लक्षात घ्या. साप कोणाचा सक्का नसतो, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि मगच पकडा. नसेल तर अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. हा विषारी साप आहे, त्याच्या रेंजमध्ये आपण जायचं नाही. त्याच्या रेंजमध्ये गेले की तो चावणार आहे. साहजिकच आहे, तो घाबरला आहे ऑलरेडी, त्यामुळं त्याच्या जवळ बोट जाणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायला पाहिजे.
ए, सर आपला. मागं सर की जरा आणि
घाबरू नका पहिली गोष्ट, कारण कसं आहे माहिती आहे का, पण
हम्म, लागायला.
सांगितलं की मी तुम्हाला नाग आहे म्हणून सांगितलं शंभर टक्के. कारण फोटो मी बघितला होता तुमचा, त्यांनी मला फोटो पाठवला होता, त्या फोटोच्या आधारे मी ओळखलो होतं नाग आहे म्हणून.
हम्म, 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 हम्म.
मध्ये
येते थांब काढते.
घाबरू नका पहिली गोष्ट, कारण आपण आपली काळजी घेऊन त्याला काढायचं असतं. एका सेकंदाची चूक आपल्याला
त्यात घालतंय गाडी करून बस.
डोकं काढते कसं आहे ना?
नाही, मग मग म्हणतो आणणार नाग आहे. ते म्हणते दामी नाही.
नाही, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, अजिबात घाबरू नका. मी आहे की इथं.
अहो, आम्हाला बोलता येत नाही.
नाही नाही, मग तुम्ही या पाहिजे तर पण काय टेन्शन तुम्ही घेऊ नका, मी आहे की इथं. ये बाळा बाय, सावकाश चल.
गुस्सल त्याला बरं का अलीकडं.
म्हणूनच थोडीशी काळजी आपल्याला घ्यायची आहे.
हो, तुम्ही काळजी आहे की तुमचं
ती ही अलीकडं अलीकडं.
नाही अहो मालक, हत्याराची गरज मला शक्यतो लागत नाही.
शेत मागं बाग वळेल.
तुम्ही त्याचं टेन्शन अजिबात घेऊ नका.
व्यवस्थित माझं.
थांबा, त्याला सावकाश घेतो, काय काळजी करू नका तुम्ही.
हा, मग
त्याला इजा होत्या हो.
ते खाली शेंडा दाबा.
हा, माझ्या.
एवढा मग तुला बाहेर काढला होता मला का?
चलत चलत.
बस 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 बस, आता घाबरू नका. हं? काढला त्याला बाहेर. एकदम सुरक्षित काढलेला आहे बघा मित्रांनो. आणि घाबरू नका. पहिली गोष्ट, गाडीची बरणी घ्या.
खोलते.
तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचे विष आढळून येतं आणि आपल्या नर्वस सिस्टीमवर त्या विषाचा परिणाम होत असतो. याची लांबी बघा पाच फूट लांबीला आहे. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला हा स्पेक्टिकल कोबरा सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये कशा पद्धतीने जातोय आता बघा, तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने तो तोंड त्यानं बाहेर घेतलेलं आहे. तर खूपच सुंदर पद्धतीने तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून जाणार आहे. तुम्ही बघू शकताय खूपच चपळतेने तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. धन्यवाद.